आणि समस्त रसिक बाबांना विनम्र विनम्र अभिवादन करून खास रसिकांच्या सेवेत ज्ञानेश्वर झाडीपट्टी मराठी रंगभूमी देसाईगंज वडसा सहर्ष आणि स्वाभिमानाने सादर करीत आहे. ज्ञानेश्वर ठेंगरे निर्मित, आदरणीय श्री स्टार शेखर पटले सर दिग्दर्शित, शिल्पा पाटील यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं तीन अंकी नाट्य पुष्प ज्ञानेश्वर झाडीपट्टी मराठी रंगभूमीची दमदार प्रस्तुती सहर्ष आणि सविनय सादर करीत आहोत. संगीत लाखात एक लाडाची लेक.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आगी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आगी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार. अरे संसार संसार दोन्ही जीवांचा विचार, अरे संसार संसार दोन्ही जीवांचा विचार, देतो सुखाला नकार आणि दुःखाला नकार. अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आगी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार.
ए, माझ्या पैसे दे बे. ए, बेटा. ए, ए, चल, ए, भिकारी, चल. ए, चल, भिकारी.
तू कुणाला भिकारी म्हणतोयस ना? कुणाला भिकारी म्हणतोयस मला?
अबे साल्या, तू भिकारी, तुझा बाप भिकारी, साल्या तुझे खानदान भिकारी. साला बडा भिकारी बनतोय बडा. अबे मी पैसा कमावतो, कष्ट करतो आणि दारू पितो. साल्या कुणाकडून मी काय भीक मागत नाहीस ना? साला मला भिकारी म्हणतोय.
या आला, मला वाटलंच होतं तुम्ही नक्कीच दारू पिऊन येणार म्हणून. अहो बघा, स्वतःकडे बघा, कमीत कमी जनाची नाही तर मनाची तरी लाज धरा. दारू पिऊन पिऊन नुसता अंगाचा सापळा झालाय. घाण्याच्या बैलाप्रमाणे राब राब राबता, अंगाचा हुडा करता. कशासाठी? वीतभर पोटाची भूक शमवण्यासाठी. तरीही पोटाची भूक भागवू शकत नाही. तुमच्या संसाराला हातभार लागावा म्हणून त्या बापूच्या घरी धुनी भांडी करतो, तरीही भूक भागवू शकत नाही. आज 4 दिवस झाले घरात तांदूळ नाही, थोडस पीठ होतं तर भाकर खाते. हो मी म्हणते कशासाठी दारू पिता तुम्ही? आणि तुम्हाला काही लाज वाटते की नाही?
जानकी, तोंड सांभाळून हो, तोंड सांभाळून बोल. रमेश, मी तुझा नवरा आहे, नवरा, आणि तू माझी बायको आहेस. आणि नवरा हा बायकोसाठी परमेश्वर असतो, परमेश्वर, हे विसरू नकोस.
होय, नवरा हा बायकोसाठी परमेश्वरच असतो, पण तुमच्यासारख्या माणसाची त्या देवाबरोबर तुलना नका करू तुम्ही. हो मी म्हणते तुम्हाला दारूपासून काय मिळालं?
समाधान, समाधान मिळतंय माझ्या मनाला.
समाधान. कसलं समाधान? 2 घास अन्न मिळवण्यासाठी इथे हमाली करायची, तरी पण भूक भागवू शकत नाही तुम्ही. मला वाटतं तुम्ही अन्नासाठी नाही तर दारूसाठी पिता की काय?
होय, मी दारू पिण्यासाठीच कमवतो. मी काम करतो, घाम करतो आणि पैसा कमवतो आणि त्या पैशाचे मी दारू पितो. कुणाच्या बापाला 1 रुपयाची भीक मागत नाही मी.
तुम्ही मागत नाही पण मला मागावं लागतं, त्याचं काय?
कशाला कशाला?
संसाराचा गाडा हाकण्यासाठी. हो का का म्हणून तुम्ही असे वागता? आजपर्यंत आपण दोघे होतो, पण आता आपल्या संसारात एक नवीन पाहुणा येणार आहे. निदान त्याच्यासाठी तरी दारू सोडा.
जानकी, अगं तू मला सांगावंस आणि ते मी ऐकावं अशातलं काही नाही, अशातलं काही नाही. सगळं सगळं काही मला करताय, अगं मनोमन मला पटतंय. पण काय करू गम्या, मी काय करू? चला तो दारूचा एकच प्याला माझ्या पाठीच्या माग एखादा शनी ग्रहासारखा चिपकून बसलाय. चला चला, दारू जर घेतली नाही तर माणसाची हातच चालत नाही, त्याला मी तरी काय करू? हे जानकी, जानकी तू काळजी करू नकोस. मला माहिती आहे, मला माहिती आहे की मी दारू पितो हे तुला माहिती आहे, मी दारू पितो हे समाजाला माहिती आहे, पण मी दारू पितो ते ह्या होणाऱ्या बाळाला कुठं माहिती आहे? हे अरे माझ्या बेटीला सुद्धा माहित नाही हा. म्हणून मी तुझी शपथ घेऊन सांगतोय, तुझ्या बाळाची शपथ घेऊन सांगतोय, आजपासून मी दारूला स्पर्श देखील करणार.
खोटी शपथ नका घेऊ. रोज तुम्ही शपथा घेता आणि रोजच दारू पिता. 10 वर्षापासून हेच ऐकत आलीये मी तुमचं.
बरोबर आहे तुझं, अगदी बरोबर आहे. म्हणतात ना की रोज मरे त्याला कोण रडे, अशातली माझी गत झाली. पण जानकी, मी तुला माझ्यावर एक दिवस विश्वास ठेवावाच लागेल. मी भोलेनाथाची शपथ घेऊन सांगतोय की आजपासून मी दारूला कधी स्पर्श करणार नाही, कधीच नाही.
उगा देवाला मध्ये नका आणू. ते जाऊ द्या. तुम्ही तांदूळ आणायला गेला होतात ना, आणलेत का तांदूळ?
जानकी, मी तांदूळ आणायलाच गेलो होतो, पण त्याचा काय झालं की तो रस्त्यामध्ये दारूवाला सापडला ना, माझ्याकडे त्याची उधारी होती. साल्याने पूर्णच्या पूर्ण पैसे माझ्याकडून हिसकावून घेतले. त्याला दिमाग खराब झाला होता. पण तो रस्त्यामध्ये पुण्यशील मला भेटला, एक टिल्लू मला पाजला आणि तेव्हा कुठं माझं टेन्शन निघून गेलं. पण नाही जानकी, हे बघ, यानंतर अशी चूक माझ्यातून कधीही घडणार नाही, कधीच नाही.
आणि व्हायला देखील नको, नाहीतर बाळाची जोडी काकेत घेऊन मला दारोदार भीक मागावी लागेल.
हे जानकी, हे बघ, तू असे बोलू नकोस, असे अजिबात बोलायचं नाही. मी माझ्या लेकीसाठी हाडाची गिट्टी करून रक्ताचा डांबर करेन आणि उज्ज्वल भविष्याची सडक तयार करेन.
आजपर्यंत 10 वर्ष गेलीत मी माझ्या लेकीसाठी काही करू शकलो नाही, परंतु ह्यानंतर जे काही मी करेन ना ते सगळं मी माझ्या लेकीसाठीच करेन. आजपर्यंत तर माझं आयुष्य पूर्ण दारूच्या प्याल्यात बुडालं, परंतु आता नाही, आता नाही बुडणार.
चिमुकली चिमुकली काय लावून ठेवलंय? मला चिमुकली नकोय, मला चिमुकला पाहिजे,
हे चिमुकले, मला चिमुकली पाहिजे,
मला चिमुकला पाहिजे.
मला चिमुकली पाहिजे.
अहो मला चिमुकला पाहिजे आता.
हे माझे लाडाचे राणे, हे माझे लाडाचे राणे. अगं मुलगा असो वा मुलगी, कशाला करतेस भेद? अगं मुलगा असो वा मुलगी, कशाला करतेस भेद? स्त्री असून देखील स्त्रियाच का करतात द्वेष? आणि म्हणूनच ह्याच गोष्टीचा मला वाटतोय खेद. अगं मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, पण मुलगी म्हणजे दोन घराण्यांचा ठेवा. आणि म्हणूनच मी सांगतोय, मी आत्मविश्वासानं सांगतोय की माझ्या घरामध्ये लेकच जन्माला येणार. माझी लाडाची लेक लाखात एक, लाखात एक माझी लाडाची लेक, लाखात एक माझी लाडाची लेक.
अहो तुम्हाला झालं तरी काय?
काय झालं म्हणून काय विचारतायस? अगं तुझी सवत आहे ना, त्यापासून माझ्याकडून सोड चिठ्ठी.
सवत?
पव्वा ग दारू. मी तुला नेहमी म्हणायचो ना, मी नेहमी म्हणायचो की मी बायको सोडू शकतो परंतु दारूला नाही. पण आता तसं होणार नाही.
परमेश्वरा, आज माझ्या झोपडीत कसं दही भात खाल्ल्यासारखं वाटत.
दिसते मजला सुख चित्र नव्हे, दिसते मजला सुख चित्र नव्हे, मी संसार माझा रेखले, मी संसार माझा रेखले, दिसते मजला सुख चित्र नव्हे, दिसते मजला सुख चित्र नव्हे, मी संसार माझा रे फिरे, मी संसार माझा रे फिरे. हात तुझा हाती असा, साथ तुझी जन्मा. हात तुझा हाती असा, साथ तुझी जन्मांतरी. मी तुझया मागू दया, आस अशी माझ्या तुझ संगती क्षण रंगती, तुझ संगती क्षण रंगती. अवघात मी सुख पाहते, दिसते मजला सुख चित्र नव्हे, मी संसार माझा रे फिरे.